नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, सामाजिक न्यायाचे अग्रदूत लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज. सव्वीस जून ही छत्रपती शाहू महाराज यांची जयंती. छत्रपती शाहू महाराज यांनी समताधिष्ठित समाजव्यवस्थेचा आग्रह धरला. अनेक अनिष्ट चालीरीती प्रथांना पायबंद घातला. शिक्षण, आरोग्य अशा सामान्यांच्या जीवनाशी निगडीत क्षेत्रात दूरगामी धोरणं राबवली. कृषी, सहकार, उद्योग या क्षेत्रांच्या विकासासाठी दूरदृष्टीनं प्रकल्प आणि योजना राबवल्या. सदैव लोकहिताचा विचार करणारे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमात ऐकूया छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी थोरामोठ्यांनी व्यक्त केलेले विचार लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज या कार्यक्रमात. याचं लेखन आहे Rajendra Ghadge यांचं. निवेदन अजय किजरे आणि वैदेही कुलकर्णी. शंभर सव्वाशे वर्षापूर्वींचा तो भयंकर असा काळ होता. भारतावर जुलमी इंग्रजांचं राज्य होतं. देशात सर्वत्रच सामाजिक विषमतेची विषवल्ली फोफावलेली होती. धर्म आणि जातीभेदाच्या वरवंट्याखाली गोरगरीब आणि उपेक्षित लोक भरडले जात होते. सगळ्याच क्षेत्रातला विकास खुंटलेला होता. अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी इंग्रज सरकारचं मतपरिवर्तन घडवून आणलं. राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची या देशाला गरज आहे, हा विचार शाहू राजांनी मनामनात पेरण्याचा प्रयत्न केला. करवीर संस्थांच्या कार्यक्षेत्रात काम करत असलेल्या काही इंग्रज अधिकाऱ्यांचा तसंच बहुसंख्य अशा उच्चवर्णीय लोकांचा शाहू महाराजांच्या सुधारणावादी विचारांना आणि कार्याला प्रचंड विरोध होता. हा विरोध राजकीय आकसापोटी तसंच धर्ममार्तंडांच्या एककल्ली वर्तणुकीतून स्पष्ट जाणवत होता. शिवाय हा विरोध इतका तीव्र होता की अनेकांनी शाहू महाराजांचं चारित्र्यहनन करून त्यांची अकारण बदनामीसुद्धा सुरू केली होती. जातीभेदाची मुळं लोकांच्या मनात ही अगदी खोलवर रुजलेली होती.
अशा अत्यंत प्रतिकूल आणि बिकट परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी जीवाचं रान केलं. समाजाचा सर्वांगीण विकास करताना शाहूराजांनी कुणाचाही मुलाहिजा ठेवला नाही. प्रसंगी करवीरच्या राज्याचं मी सिंहासन सोडेन, परंतु अस्पृश्य आणि मागासलेल्या समाजाचा विकास केल्याशिवाय मी थांबणार नाही, असं शाहू महाराजांनी विरोधकांना आणि इंग्रज सरकारला सुद्धा अगदी ठणकावून सांगितलं होतं. तसं पाहिलं तर शाहू महाराजांना केवळ अठ्ठेचाळीस वर्षांचंच आयुष्य लाभलं. त्यातही एक सत्ताधीश राजा म्हणून त्यांची कारकीर्द ही केवळ अठ्ठावीस वर्षांची होती. इतक्या अल्पकाळातही शाहूराजांनी शेती, शिक्षण, उद्योग, व्यापार, कला, क्रीडा, संगीत, नाट्यकला अशा विविध क्षेत्रात अत्यंत प्रेरणादायी आणि क्रांतिकारी असं कार्य केलं. स्त्री संरक्षणासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी शाहूराजांनी विविध उपाययोजना केल्या. त्या अनुषंगानं त्यांनी नुसते कायदे केले नाहीत, तर त्याची अंमलबजावणीसुद्धा निर्धोकपणे केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीचं आणि रयतेच्या कल्याणाचं कार्य शाहूराजांनी आदर्शव्रत मानलं. त्या दृष्टीनं विचार करता राजर्षी शाहू महाराज हे शिवछत्रपतींचे सच्चे वारसदार होते असं म्हणता येतं. शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून लोकमान्य टिळक अगदी सुरुवातीलाच शाहू राजांविषयी गौरवोद्गार काढताना म्हणाले होते,
करवीरच्या प्रजेस प्रतिपदचंद्र दर्शनाचा लाभ झाला. राज्याभिषेकाच्या निमित्तानं टिळकांनी काढलेले हे उद्गार शाहूराजांनी पुढं स्वकर्तृत्वानं सिद्धही करून दाखवले. कारण राजा म्हणून जगताना राजवैभवी सुखात आणि ऐशोरामात शाहू महाराज कधीही गुरफटून राहिले नाहीत. राजवस्त्र पांघरून ते कधीही स्वतःला मिरवत राहिले नाहीत. सिंहासनावरील उबदार गादीवर बसून त्यांनी कारभार केला नाही. उलट गोरगरिबांच्या झोपडीत जाऊन त्यांनी त्यांच्या हातची खरडा भाकरी खाल्ली. चालता बोलता त्यांच्या दुःखाची घोंगडी पांघरली. मी तुमच्यापैकीच एक आहे असं शाहू महाराज गोरगरिबांना नेहमी सांगत असत. प्रसंगी तुम्ही मला शेतकरी म्हणा, हवं तर शिपाई गडी म्हणा, असं ते म्हणत असत.
महाभारताच्या उद्योग पर्वात म्हटल्याप्रमाणे राजा कालस्य कारणम म्हणजे राजा हा युगकर्ता असतो, याचा प्रत्यय शाहूराजांनी स्वकृतीनं आणून दिला. कैकदा अतिशय प्रतिकूल परिस्थिती आणि कालसुद्धा बदलण्याचं सामर्थ्य राजाच्या अंगी असतं, हे वचन शाहूराजांनी सिद्धच करून दाखवलं. बहुजनांच्या अंधारमय जीवनामध्ये ज्ञानरूपी सूर्यप्रकाश पोहोचावा आणि त्यांचं आयुष्य उजळून निघावं म्हणून शाहूराजांनी आयुष्यभर खस्ता खाल्ल्या.
अशा या युगपुरुषाच्या व्यक्तिमत्वाचं विलोभनीय दर्शन ज्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे झालं आणि ज्यांनी शाहू महाराजांच्या विचारांचा, आचारांचा, संस्कारांचा आणि कार्याचा वारसा जतन व्हावा म्हणून आपापल्या परीनं प्रयत्न केले, त्या काही महनीय विद्वान आणि जाणकार व्यक्तिमत्वांच्या नजरेतून शाहू महाराज कसे होते, त्यांचं जीवनकार्य नेमकं कसं होतं हे आज आपण पाहणार आहोत. या महनीय व्यक्तींमध्ये शाहू महाराजांना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलं, त्यांचं कार्य आणि कर्तृत्व समजून घेतलं, इतकंच नाही तर सामाजिक संस्कृतीच्या अनुषंगानं परस्परांमधला जिव्हाळा, समाजमनाविषयी असलेली तळमळ आणि सुसंस्कृतपणा जपला, अशा विद्वानांचे विचार आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये ज्या महनीय व्यक्तींचा उल्लेख या निमित्तानं करावासा वाटतो ते पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समस्त पददलितांचे मुक्तिदाते आणि अस्पृश्योद्धाराच्या कार्यातले शाहू महाराजांचे सहकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होत. डॉक्टर बाबासाहेब शाहू महाराजांविषयी गौरवोद्गार काढताना म्हणतात,
Dear Maharaj Saheb, we need you ever so much. You are the pillar of that great movement towards social democracy which is making its headway in India.
याचा अर्थ असा, प्रिय महाराज साहेब, आम्हाला तुमची नेहमीच गरज वाटते आहे. सामाजिक लोकशाहीच्या दिशेनं चालणाऱ्या त्या महान चळवळीचे तुम्ही आधारस्तंभ आहात, जो हिंदुस्थानमध्ये तुमचा दबदबा निर्माण करत आहे. आता डॉक्टर बाबासाहेबांच्या या उद्गाराच्या अनुषंगानं आपण हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आणि शाहू महाराज हे एकमेकांना केव्हापासून ओळखू लागले आणि त्यांच्या अंतर्मनात परस्परांबद्दल पराकोटीचा स्नेह, विश्वास, आपुलकी आणि जिव्हाळा कसा काय निर्माण झाला. तर त्याचं असं झालं की एके दिवशी सकाळी शाहू महाराजांच्या सेवेतला एक कारकून नित्यनियमाप्रमाणे वर्तमानपत्रातल्या बातम्या महाराजांना वाचून दाखवत होता. वाचता वाचता त्यानं एक आगळी वेगळी बातमी वाचली. ती बातमी अशी होती, बहुजन समाजातला एक तरुण विलायतेहून उच्च पदव्या प्राप्त करून मुंबईत दाखल झाला आहे. ही बातमी ऐकताच शाहू महाराजांना आश्चर्याचा सुखद धक्काच बसला आणि त्यांनी अगदी तातडीनं या तरुणाचा शोध घेण्यासाठी पावलं उचलली. दत्तोबा दळवी नावाचा कलाकार मुंबईत आपलं भविष्य आजमावत होता. शाहू महाराजांनीच त्याला आर्थिक मदत केलेली होती. या दत्तोबाला महाराजांनी निरोप पाठवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विद्वान तरुणाचं घर शोधून काढायला सांगितलं. दत्तोबानं ते काम चोख बजावलं आणि बाबासाहेबांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की कोल्हापूरचे शाहू छत्रपती महाराज आपणास भेटण्यासाठी येणार आहेत.
ठरल्याप्रमाणे एके दिवशी शाहू महाराज मुंबईला गेले आणि त्यांनी थेट बाबासाहेबांचं घर गाठलं. बाबासाहेबांची भेट होताच त्यांच्या विद्वत्तेबद्दल महाराजांनी प्रशंसोद्गार काढले. त्यांच्या घरी चहा घेतला आणि कोल्हापूर भेटीचं त्यांना निमंत्रणही दिलं. या उभयतांची ही पहिलीच भेट. ही भेट साधारणपणे इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या मध्यास झाली. या भेटीतच शाहू महाराजांनी बाबासाहेबांना मूकनायक नावाचं वृत्तपत्र सुरू करायला सांगून मौलिक अशी आर्थिक मदतही केली. पुढं अगदी अल्पकाळातच शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब या उभयतांचा अतिशय घनिष्ठ संबंध निर्माण झाला. काही दिवसांनी बाबासाहेब कोल्हापूरला आले. निमित्त होतं कोल्हापूर जिल्ह्यातल्या माणगाव इथं दिनांक बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी भरलेल्या महाराष्ट्र अस्पृश्य वर्गाच्या परिषदेचं. ही परिषद शाहू महाराजांच्या प्रेरणेनंच भरली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या परिषदेचे अध्यक्ष होते. शाहू महाराज या परिषदेला सवड काढून आवर्जून उपस्थित राहिले होते. या परिषदेच्या निमित्तानं केलेल्या भाषणात उच्च विद्याविभूषित डॉक्टर बाबासाहेबांचा गौरव करताना शाहू महाराज उपस्थित लोकांना म्हणाले,
तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढला आहे याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकंच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील. माझी मनोदेवता मला असं सांगतीये.
आज आपण पाहतच आहोत की शाहू महाराजांचं ते भाकीत अगदी तंतोतंत खरं ठरलं आहे. माणगावच्या परिषदेच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेबांचा शाहू महाराजांनी केलेला सन्मान पाहून उपस्थित सर्व लोक भारावून गेले. स्वतः बाबासाहेबांना गहिवरून आलं. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले,
शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये बहिष्कृतांना समानतेचे हक्क देऊन त्यांचा उद्धार करण्याचं सत्कर्म आरंभल्याबद्दल मी महाराजांचं अभिनंदन करतो. आपण सर्वांनी त्यांचा वाढदिवस एखाद्या सणाप्रमाणे साजरा करावा असा ठराव मी मांडतो आणि तो आपल्या सर्वांच्या साक्षीनं मंजूर झाल्याचं घोषित करतो.
शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्यातला स्नेह आणि जिव्हाळा हा व्यक्तिगत आणि सामाजिक पातळीवरही पुढं सतत वाढत गेला. अस्पृश्य चळवळीला पोषक असं वातावरण निर्माण व्हावं म्हणून बाबासाहेब लोकांचं प्रबोधन करू लागले. याच दरम्यान बाबासाहेबांनी आपली प्राध्यापक पदाची नोकरी सोडून पुढील उच्च शिक्षणासाठी लंडनला जाण्याचं निश्चित केलं. तेव्हा त्यांच्या उच्च शिक्षणाच्या खर्चासाठी शाहू महाराजांनी मोठं आर्थिक सहाय्य केलं. त्यानिमित्तानं शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या मुंबईतल्या परळ इथल्या सिमेंटच्या चाळीतल्या निवासस्थानाला भेट दिली आणि त्यांची खास विचारपूस केली. इतकंच नाही तर शाहू महाराज बाबासाहेबांना म्हणाले, तुम्ही लंडनहून परत येईपर्यंत तुमची धाकटी बहीण रमाबाई हिला मी माहेरी म्हणजेच माझ्या घरी कोल्हापूरला घेऊन जातो. शाहू महाराजांसारख्या दिलदार राजाचे ते अंतरीचे बोल ऐकून बाबासाहेबांचे डोळे पाणावले आणि त्यांच्या मनात शाहू महाराजांबद्दल कमालीचा आदरभाव निर्माण झाला. दरम्यानच्या काळात बाबासाहेब पुढील शिक्षणासाठी लंडनला निघून गेले. मात्र शाहू महाराजांनी चालवलेल्या समाजसुधारणाविषयक चळवळीच्या कार्याच्या अनुषंगानं उभयतांमधला पत्रव्यवहार सातत्यानं चालू राहिला. शाहू महाराज हे सामाजिक लोकशाहीचा आधारस्तंभ आहेत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराजांबद्दल काढलेले केवळ गौरवोद्गार नाहीत, तर महाराजांनी चालवलेल्या सामाजिक चळवळीचं बाबासाहेबांनी केलेलं अतिशय सुयोग्य असं मूल्यमापन आहे. शाहू महाराजांच्या सहवासात शेकडो व्यक्ती आल्या आणि त्यांच्या सामाजिक लोकशाहीचं सुयोग्य असं मूल्यमापन करत राहिल्या. त्यापैकी आणखी एक व्यक्तिमत्व म्हणजे केशव सीताराम उर्फ के सी ठाकरे हे होत. के सी ठाकरे हे त्या काळातले अत्यंत निर्भीड वृत्तीचे आणि स्वतंत्र बाण्याचे पत्रकार होते. प्रबोधन या पाक्षिकाचे ते संपादक होते. बहुजन समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून त्यांनी अखंडपणे आपली वाणी आणि लेखणी परखडपणे आणि प्रामाणिकपणे चालवली होती. ते निस्पृह आणि निरपेक्ष भावनेनं सामाजिक प्रश्नांकडे पाहत असत. त्या काळात घडवून आणलेल्या वेदोक्त प्रकरणी शाहूराजांनी राजोपाध्ये नावाच्या गृहस्थाला कामावरून काढून टाकलं होतं आणि हे प्रकरण कोर्टात गेलं होतं. निकाल अर्थातच शाहू महाराजांच्या बाजूनं लागला, परंतु तत्कालीन वर्तमानपत्रातून शाहू महाराजांवर कडाडून टीका होऊ लागली. अगदी त्यांची वैयक्तिक निंदानालस्तीसुद्धा सुरू झाली होती. त्यामुळं बहुजन समाज सुद्धा संतापानं पेटून उठला होता. मराठे क्षत्रिय की शूद्र हा वाद तंजावर कोर्टात चालू होता. स्वतः शाहू महाराजांनी या खटल्यात जिव्हाळ्यानं भाग घेतला होता. याच सुमाराला वरचेवर ग्रामण्ये का होतात या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी के सी ठाकरे इतिहास संशोधनाचं काम करत होते. ही बातमी शाहू महाराजांच्या कानावर गेली. त्यांना इतिहासविषयक सडेतोड सिद्धांत मांडणारा कुणीतरी विद्वान माणूस हवाच होता आणि म्हणूनच शाहू महाराजांनी के सी ठाकरेंना कोल्हापूरला बोलावून आणण्याविषयी बाळासाहेब वैद्य नावाच्या गृहस्थांवर जबाबदारी सोपवली. के सी ठाकरे कोल्हापूरला पोहोचले. शाहू महाराजांची आणि त्यांची भेट झाली.
कोल्हापूरच्या या भेटीदरम्यान के सी ठाकरे यांना शाहू महाराजांनी विविध जाती धर्माच्या लोकांसाठी चालू केलेली वसतिगृह दाखवली. यावेळी शाहू महाराजांचं दलितोद्धाराचं आणि शिक्षण प्रसाराचं कार्य के सी ठाकरे यांनी प्रत्यक्ष अनुभवल्यानंच ते प्रभावित झाले. त्यानंतर उभयतांच्या गाठीभेटी आणि पत्रव्यवहार चालू राहिला. काही समाजद्रोही लोकांनी शाहू महाराजांची केलेली बदनामी ठाकरेंना रुचली नाही. शाहू महाराजांची बदनामी करणाऱ्या आणि त्यांना स्वराज्यद्रोही ठरवणाऱ्या लोकांचा आणि वर्तमानपत्रांचा समाचार ठाकरेंनी निर्धोकपणे घेतला. त्यानिमित्तानं शाहू महाराजांच्या खऱ्याखुऱ्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ठाकरेंनी केला. शाहू महाराजांचा गौरव करताना के सी ठाकरे म्हणतात,
श्रीमन महाराज शाहू छत्रपती हे एक असे अद्वितीय पुरुष श्रेष्ठ होते की ते अनेकांना अनेक रंगात दिसत असत. नानाविध लोक त्यांना नानाविध दृष्टींनी पाहत असत आणि ते त्यांना तसे दिसतही असत. नव्हे, आम्ही स्पष्टच म्हणतो की ते खरोखरच नानारंगी महापुरुष होते. पण त्यात मुख्य खूबी मात्र ही असे की प्रत्येक रंगात त्यांचं प्रावीण्य त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला जागच्या जागी चारी मुंड्या चीत करणे इतकं शंभर नंबरी तेघतार असे. शाहू महाराजांची बुद्धिमत्ता सर्वांग श्रीमंत, तीक्ष्ण आणि अत्यंत जागरूक असे. तसंच त्यांचं ज्ञान अगदी अप टू डेट असे. त्यांची स्मरणशक्ती इतकी अचाट होती की पंधरा वीस वर्षांपूर्वी झालेल्या संभाषणातील वाक्य ते जशीच्या तशी बिनचूक पाठ म्हणून दाखवत असत.
के सी ठाकरे यांनी शाहू महाराजांच्या बौद्धिकतेची उंची किती मोठी होती याविषयीची सुद्धा एक आठवण सांगितली आहे. ठाकरे म्हणतात की शाहू महाराजांना एकदा कोल्हापूरला भेटायला गेले असताना महाराजांनी त्यांना विचारलं, कोणतं पुस्तक लिहितोयस? त्यावर ठाकरे म्हणाले, सध्या मी भिक्षुकशाहीचं बंड हे पुस्तक लिहितोय. तेव्हा महाराजांनी ठाकरेंना संदर्भ ग्रंथांची काही नावं विचारली. त्याबद्दल ठाकरेंनी उत्तर देताच शाहू महाराजांनी ठाकरेंना विचारलं, सॅवेलचा प्रिस्टक्राफ्ट अँड किंगक्रॉफ्ट हा ग्रंथ नाही तुझ्याजवळ? वा वा, तो तर प्रथम अभ्यासला पाहिजे, कारण राजेशाही सुद्धा ह्युमॅनिटीला जाचक ठरलेली आहे. तेव्हा मग ठाकरे म्हणाले, महाराज आपणही त्या कक्षेत सापडला. हो, सापडणारच. सध्याच्या राजेशाह्या काय अमरपट्टा घेऊन आलेत? आजही आम्ही ब्रिटिशांच्या कृपेच्या धाग्यावर लोंबकळत आहोत, म्हणजे हा धागा कधी ना कधीतरी तुटणारच. असं सांगून शाहू महाराज पुढं म्हणाले, बरं ते जाऊ दे, अमेरिकेतल्या आर पी ए सिरीजच्या पुस्तकांचा चांगला अभ्यास कर. इंगरसोल्स रायटिंग्स अँड स्पीचेस तर नेहमीच अभ्यासात असली पाहिजेत. इंगरसॉल वाचल्याशिवाय समाजसुधारकाची भाषा कुणीही बोलू नये.
या प्रसंगी शाहू महाराजांच्या व्यापक ज्ञानसंग्रहाचा साक्षात्कार मला झाला. शाहू महाराज कितीतरी संदर्भ ग्रंथांची नावं भराभर ऐकवत होते. इतकंच नाही तर कित्येक इंग्रजी पुस्तकातले काही महत्त्वाचे इंग्लिश परिच्छेद त्यांनी मला पाठ म्हणून दाखवले. एरवी वरवर पाहणाऱ्यांना शाहू महाराज अडाणी आणि हेंगडे वाटत, परंतु त्यांच्या अंतरंगाचा, मुख्यत्वे परिपक्व ज्ञानाचा मागमूस इतरे जनांना सहसा लागत नसे. आज तो मला लागला आणि मी चाट पडलो.
श्रोते हो, शाहू महाराजांच्या अलौकिक व्यक्तिमत्वाविषयीच्या आठवणी आणि गौरवोद्गार काढणारे शेकडो नामांकित आहेत. त्यांची यादी खूपच लांबलचक आहे. महाराष्ट्राचं अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांनी सुद्धा शाहू महाराजांच्या थोर व्यक्तिमत्वाचं आणि जीवनकार्याचं मूल्यमापन केलेलं आहे. पु ल म्हणतात,
मी मुंबईत जन्मलो आणि मुंबईतच लहानाचा मोठा झालो. परंतु माझ्या वडिलांचा जन्म कोल्हापूरचा. शिवाय माझ्या दोन आत्या कोल्हापूर परिसरातील जवळपासच्याच खेड्यात दिलेल्या होत्या. त्यामुळे कोल्हापूरविषयी माझ्या मनात कायमच ओढ असायची. आम्ही आत्याकडे जायचो तेव्हा देशभरातील संस्थानिकांच्या कथा आमच्या कानावर पडायच्या. त्यात विशेषत्वानं इंग्रजांपुढं लाचारी आणि गोरगरीब रयतेपुढं मुजोरी करणाऱ्या संस्थानिकांच्या कथा या ऐकायला मिळायच्या. परंतु माझे आजोबा हे कोल्हापूर संस्थानात भाग कारकून हुद्द्यावर नोकरी करत होते. करवीर दरबारातील नोकरी असा या नोकरीचा प्रौढ भाषेतला उल्लेख असायचा. त्यामुळं करवीर संस्थानचे अधिपती शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानातल्या गोरगरीब शेतकऱ्याच्या झोपडीत जाऊन भाकर खात असल्याची कथा मला माझ्या आत्यानं सांगितली. म्हणजे हिंदुस्थानातील इतर संस्थानिक मंडळींच्या रंगढंगांच्या, चैनबाजीच्या, प्रजेवरील जुलुमगिरीच्या कथा एकीकडे ऐकायला मिळत असताना त्या संस्थानिकांच्या बाबतीतलं माझं मत कलुषित होत असे, तर दुसरीकडं कोल्हापूरच्या शाहूराजांच्या कधी सामाजिक, राजकीय आणि शिकारीच्या अनुषंगानं त्यांच्या मुत्सद्दीपणाच्या, शौर्याच्या आणि धैर्याच्या कथा ऐकून आमच्या पुढं शाहूराजांचं चित्र डोळ्यासमोर उभं राही तेव्हा देहाच्या धिप्पाडपणासारखाच महाराजांच्या मनाचाही धिप्पाडपणा त्यात दिसत असे. शाहू महाराज हा किती मोठा राजा होता, त्यापेक्षा तो किती मोठा माणूस होता हे पाहणं मनाला आनंद देणार आहे. इंग्रजांच्या मांडलिकत्वाच्या वेदनांचं दुःख सहन करत जगणारा हा शाहू राजा एखाद्या ग्रीक शोकांतिकेच्या नायकासारखा वाटायला लागतो. त्या काळातले हाताच्या बोटावर मोजण्या इतके बहुसंख्य संस्थानिक इंग्रजांनी टाकलेल्या तुकड्यांवर कितीतरी चैनीत जगत होते. रेसिडेंट साहेबाची आणि त्याच्या मॅडमची तब्येत सांभाळीत होते. मात्र शाहू महाराज हे गळ्यातील कवड्यांच्या माळेशी जास्तीत जास्त इमान राखण्याची चिंता वाहत असत. अशा या राजाला नियतीनं पारतंत्र्याच्या काळामध्ये राजसिंहासनावर का बसवावं?
आणि बसवल्यानंतरही छत्रपतींच्या सिंहासनाची शान वाढवण्याची सत्ता मात्र त्याच्या हाती ठेवू नये, हे सारं एका दृष्टीने पाहिलं तर करुण आहे. एकीकडे सतत संशयानं पाहणारे परकीय आणि दुसरीकडे या राजाचं दुःख समजून न घेणारे स्वकीय, अशा कात्रीत सापडलेल्या शाहू महाराजांनी तशा परिस्थितीतही जी झुंज दिली ती पाहून मन जर जन्मजात मोठेपणाच्या अहंकारानं किडलेले नसेल तर फुलूनच येईल. शाहू महाराजांसारखा एक थोर माणूस समाजाला जाग आणावी म्हणून धडपडत होता. शाहू महाराजांची सारी पद्धत जातिकुल निरपेक्ष अशा गुणांची जोपासना करणं, ती जोपासना करणाऱ्या शिक्षणाची सोय करणं, विद्यार्थ्यांना त्यांची आर्थिक दुरावस्था हा अडसर वाटू नये याची काळजी घेणं यासाठी चाललेली असे.
एकूणच पु ल देशपांडे यांनी शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा आणि समाजकार्याचा आढावा घेताना आपल्या देशात चालत आलेली मानवनिर्मित धर्मसंस्कृती हीच देशविकासाच्या आणि समाजविकासाच्या आड येत असल्याचं सांगितलं आहे. ते म्हणतात, जात हा आपल्या देशातल्या मनात फार खोल रुतलेला रोग आहे आणि म्हणूनच शाहू महाराजांसारख्या जाणत्या राजानं देशाच्या स्वातंत्र्यापेक्षा समतेला अधिक महत्त्व दिलं. दुर्दैवानं शाहू राजांना त्या काळात आणि अजूनही कुणी समजून घेतलेलं नाही. त्यांचे विचार आपण आचरणात आणत नाही. शाहू महाराजांनी लिहिलेली पत्र, लेख तसंच विविध प्रसंगी आणि विविध ठिकाणी केलेली भाषणं, आपल्या सहकाऱ्यांसोबत केलेल्या चर्चा, लोकप्रबोधनाच्या आणि समाजजागृतीच्या अनुषंगानं मांडलेले विचार हे प्रेरणादायी, आदर्शवादी, स्फूर्तिदायी आणि लोकहितास उपयुक्त असेच होते. तसंच ते विचार आणि त्यांच्या विद्वत्तेची उंची ही सुद्धा किती मोठी होती हे सुद्धा सिद्ध करणारे होते. त्या दृष्टीनं पाहता शाहू महाराजांची लोककल्याणाप्रती असलेली समतावादी वृत्ती, समर्पणाची भावना जतन करून प्रत्यक्ष कृतीत उतरवणं गरजेचं आहे असं वाटतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या सव्वीस जून या जयंतीच्या अनुषंगानं विशेष कार्यक्रम आपण ऐकलात. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज याचं लेखन होतं Rajendra Ghadge यांचं, निवेदन होतं अजय किजरे आणि वैदेही कुलकर्णी यांचं. आजच्या कार्यक्रमात आता इथंच थांबूया. पुन्हा भेट मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये येत्या शनिवारी सकाळी साडेदहा वाजता. नमस्कार.